करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार गुरुवार, तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस. फार फार महत्त्वाचा दिवस, उत्तमाचा दिवस आणि सामर्थ्याचा दिवस. घटस्थापना. समर्थ म्हणाले, घटस्थापना याचा अर्थ ज्याची स्थापना प्रत्यक्षपणे आपल्या अंतःकरणामध्ये केलेली आहे. सण उत्तमाचा आहे. ज्याप्रमाणे नवरात्र बघा, प्रत्यक्षपणे आजचा दिवस दुर्गा माता, नवरात्र म्हणजे नऊ रात्रींचा समूह. ज्याप्रमाणे प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, नवरात्रीचा व्रत, प्रत्येक दिवसाचं महत्त्व, देवीची नऊ रूपं, देवीचा गोंधळ, महानवमी, महाअष्टमी, विजया दशमी, नवरात्रीतील नऊ रंग, अनेक प्रकारची ज्या प्रकारे आपल्याला माहिती असते, त्याचप्रमाणे हा सण नऊ दिवस आदिशक्तीची आराधना करण्याचा आहे. कारण दिवस उत्तमाचा आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत. कारण ज्याप्रमाणे शेतातील पिकं तयार होत असतात ना, काही ठिकाणी तयारसुद्धा झालेली आहेत. अशा नैसर्गिक वातावरणात बघा पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. दररोज फुलांची माळ बघा, ज्याप्रमाणे आपण झेंडूची असू दे, बरोबर की ना, ती फुलांची माळ आपण काय करत असतो, देवीपुढे मांडत असतो आणि नवरात्रीला व्रत केले जाते.
प्रत्येक दिवसाचं जर महत्त्व जर पाहिलं, ज्याप्रमाणे बघा आजचा दिवस महत्त्वाचा का आहे, कारण देवीची नऊ रूपे आपल्याला प्रत्यक्षात दाखवलेली आहेत. सुरुवातीला पाहायला जर गेलो, देवीचं उग्र आणि सौम्य अशी दोन रूपे पाहायला मिळतात. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडी, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिरात्री अशी देवीची नऊ रूपे आहेत. प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर नवरात्र हा ऋतू परिवर्तनाचा काल असतो. नवरात्रीला नऊ कलर प्रत्यक्षात आपल्याला पाहायला मिळतात. घट बसवलेले आहेत. शेतातील पिकं बघा, प्रत्यक्षपणे आपण बीज पेरतो, बरोबर की नाही? हा सुद्धा देह ज्याप्रमाणे जन्माला आलेला आहे त्याचप्रमाणे आयुष्य उत्तमतेने घालवायचं आहे. कारण प्रत्येक दिवसाचं जर महत्त्व पाहायला गेलो, पहिल्या दिवशी काय असतं, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी बघा, कारण प्रतिपदा म्हणून ओळखला जाणारा हा दिवस शैलपुत्री या पार्वतीच्या अवताराशी संबंधित आहे. आपण पहिला दिवस ज्याप्रमाणे आपल्या घरामध्ये मंगल कार्य बघा, मंगल असतं की नाही, आपला देह हा मंगल आचरणामध्ये असला पाहिजे. आपण फक्त दांडिया घेणार आणि बघा जोपर्यंत दांडिया संपत नाही तोपर्यंत आपण दांडिया खेळण्यामध्ये व्यस्त असतो. त्यामध्ये आपल्याला काय प्राप्त झालं?
एखाद्या मंडपामध्ये, एखाद्या सोसायटीमध्ये, एखाद्या घरामध्ये घट बसवले जातात. समोर दुर्गा माते आहे, देवी आहे आणि तिथे आपण दांडिया खेळत आहोत. त्यामध्ये आपल्याला काय पुण्य लाभलं? पाहावे आपणासी आपण. आपला संपूर्णपणे या देहाची स्थापना झालेली आहे. आपला घट प्रत्यक्षात बसलेला आहे, परंतु आपल्याला त्याचा अनुभव नाहीये. कारण आपला संपूर्ण वेळ कशामध्ये गेलेला आहे? जर पाहायला गेलो, जळी स्थळी काष्टी पाषाणी, संपूर्ण आपला देह मनोरंजनाकडे वळालेला आहे. परंतु जिथे आपल्याला काय प्राप्त आहे, जिथे आपल्याला काय सामर्थ्य मिळणार आहे, याचं आपल्याला काडी मात्र महत्त्व मिळत नाही. म्हणून दिवस उत्तमाचा आहे. ज्याप्रमाणे नवरात्रीतील नऊ रंग प्राप्त करून दिलेले आहेत बघा, त्याचप्रमाणे आपले सुद्धा विषय वासना आठ आहेत, ते सुद्धा प्रबळ झालेले आहेत. कलरवरून आपले रंग बदलत असतात, बरोबर की नाही? मनुष्य जर पाहिला, मनुष्याचे रंग हे वेगवेगळ्या प्रकारे असतात, त्याप्रमाणे तो कलर बदलत असतो. परंतु आजचा दिवस का महत्त्वाचा आहे? कशा प्रकारे पूजा करायची, कशा प्रकारे घट बसवायचे आहेत, कशा प्रकारे व्रत करायचे आहेत. ज्याप्रमाणे घटामध्ये देवीची स्थापना करून नंदादीप प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस मनोभावे पूजा करणं म्हणजेच घटस्थापना. नवरात्रोत्सव नऊ दिवस चालणारा हा सण. परंतु आपण नऊ दिवस घराबाहेरच असतो. विचार करा, प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे. आपल्याकडून पूजापाठ कमी होत असते. जी सेवा करायची आहे ती सेवा आपण करत नाही, देवीची उपासना करत नाही. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, ज्याप्रमाणे व्रत काय आहेत, काही ठिकाणी जोगवा पाहायला मिळतं. जोगवा मागणं हा एक प्रकारचा देवीची उपासना करण्याचा सुद्धा प्रकार आहे, बरोबर की नाही? अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दना लागुनी. विचार करा, काही ठिकाणी देवीचा गोंधळ पाहायला मिळतं आणि आपला जो देह हे सर्व न पाहता कधी आठ वाजता आहेत आणि कुठल्या मंडपामध्ये गरबा चालू आहे तिथे आपला देह जात असतो. आता पाचव्या दिवसाला काही जण काय करत असतात बघा, पहिली माळ, दुसरी माळ, तिसरी माळ, चौथी माळ, पाचवी माळ, अशा अनेक प्रकारच्या पाहायला गेले तर नऊ माळी असतात. सहावी माळ, सातवी माळ, आठवी माळ आणि नववी माळ. परंतु नवरात्रीतल्या पाचव्या दिवसाला ललिता पंचमी बघा, प्रत्यक्षात जर पाहायला गेलो काही ठिकाणी तिथे पूजा उपासना केली जाते. आठव्या दिवसाला महाअष्टमी, दुर्गाष्टमी आणि नवव्या दिवसाला महानवमी. परंतु अनेक प्रकारे पाहायला गेलं तर घटस्थापना का करत असतात? कारण अत्यंत महत्त्वाचा उत्सव आहे, अत्यंत महत्त्वाचा सण आहे. ज्याप्रमाणे नवरात्राच्या पहिल्या दिवशी घटस्थापना होते, नऊ दिवस देवांची पूजा, त्या देवांना देव्हाऱ्यातून बाहेर न काढता प्रत्येक घरी वेगवेगळ्या पद्धती असतात, बरोबर ना? काही घरांमध्ये शेजारी धान्याची पेरणी करत असतात, काही ठिकाणी होम हवन करत असतात. विचार करा, प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर घट बसवणं, घटस्थापना म्हणजे काय, आपली स्थापना केव्हा झालेली याचा विचार आपण अजूनपर्यंत केला नाही. आपला देह पाहायला गेलो तर मातीचा देह आहे. त्याच मातीतून जसे आपण बीज पेरतो आणि त्याच बीजाचे बघा प्रत्यक्षपणे मोड तयार होऊन अंकुर बघा प्रत्यक्षपणे काय स्थापना केली आहे.
तसाच आपला देह हा पाण्यावरचा बुडबुड आहे. आपण सुद्धा त्याच्या चरणी असलो पाहिजे. आपला वेळ कुठेही फुकट घालवता कामा नये. ज्याने आपल्याला संपूर्णपणे आयुष्य प्राप्त करून दिलेलं आहे ना, त्याच्या चरणाशी आपली भक्ती, आपली उपासना, ज्याप्रमाणे आपल्या घरातले बघा नित्यनियमाने व्रत, उपासना, नियम सर्व प्रकारे पाळत असतात, परंतु आपला देह कशामध्येही मोडत नाही. परंतु येणारी विजया दशमी, येणारा दसरा बघा सुंदर असे भाग आपल्याला प्राप्त करून देणारे आहेतच. परंतु आपला देह जे नऊ दिवस आहेत, या नऊ दिवसामध्ये जी घडणारी भक्ती आहे ते आपल्याकडून उत्तमाचीच झाली पाहिजे. आपण केलेली भक्ती देवीच्या चरणी, परमेश्वराच्या चरणी पोहोचली गेली पाहिजे. आपण आपलं शरीर पूर्णपणे थकवत असतो. बघा, ज्याप्रमाणे आपण दांडिया खेळत असतो, आपल्या बोटाला बघा प्रत्यक्षपणे ती दांडी लागत असते, तरीसुद्धा आपण खेळतो. कारण का? त्यामध्ये आपल्याला मिळालेला आनंद. घरी आल्यानंतर आपल्याला ती दुखापत झालेली ती समजली जाते आणि नंतर त्यावर आपण उपचार करतो. परंतु खेळताना खेळत असतो, त्याचप्रमाणे आयुष्य दिलेलं आहे. संघर्ष किती जरी असला, प्रसंग किती असला तरी तिला तिथे उभं राहणं गरजेचंच आहे. आणि ज्यावेळी तो संकट तिथून निघून जाईल त्यावेळी नमस्कार करता यायलाच हवा की प्रत्यक्षात ज्याने या पृथ्वीतलावर आणलेलं आहे, ज्याने या घटाची स्थापना प्रत्यक्षपणे करून दिलेली आहे, ती स्थापना आपण कधी विसरायची नाही. बरोबर की नाही? कारण येणारा दसरा म्हणजे प्रत्येक प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर दशमात विजय आहे. म्हणून भाग समर्थांनी आपल्याला पुढच्या वेळेला ठेवून दिलेला आहे. आपली उपासना, आपली भक्ती तोपर्यंत नक्कीच करता यायला हवी. आणि ज्याप्रमाणे सण आहेत, उत्सव आहे, त्याप्रमाणे आपल्या घरामध्ये सुद्धा मांगल्य कसं प्राप्त होईल, मांगल्य पवित्र कसं राहता येईल, आपलं आचरणसुद्धा उत्तमाचं कसं राहील, हे आपल्याला पाहता यायला हवं.
उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा नमावे, सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वांमुखी मंगल बोलवावे. जय जय रघुवीर समर्थ.